आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सोन्याळ फाटा येथे श्रीराम स्टील ट्रेडर्सचे भव्य उद्घाटन, होलसेल दरात सर्व बांधकाम साहित्य उपलब्ध. जत तालुक्यातील सोन्याळ फाटा परिसरातील बांधकाम व्यावसायिक, शेतकरी व स्थानिक नागरिकांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. येत्या काळात परिसरातील बांधकाम गरजा पूर्ण करण्यासाठी श्रीराम स्टील ट्रेडर्स ही नवी शाखा सुरू करण्यात आली आहे. उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या निमित्ताने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. श्रीराम स्टील ट्रेडर्समध्ये विविध प्रकारचे steel material, angle, channel, cement, लोखंडी साहित्य व इतर बांधकामासाठी लागणारा संपूर्ण मालाचा साठा ठेवण्यात आला आहे. ग्राहकांसाठी सर्व साहित्य होलसेल दरात उपलब्ध करून देण्याचा आमचा संकल्प असल्याचे मालकांनी सांगितले. योग्य दर, उत्तम दर्जा आणि वेळेवर डिलिव्हरी हीच आमची ओळख असेल, असेही त्यांनी नमूद केले. स्थानिक नागरिकांनी या नव्या शाखेमुळे परिसरात रोजगाराच्या संधी वाढतील आणि बांधकाम साहित्य सहज उपलब्ध होईल असा विश्वास व्यक्त केलाय. सर्व बांधकाम व्यावसायिक, शेतकरी व ग्राहकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. संपर्क हिराराम चौधरी, भलाराम चौधरी, श्रीराम स्टील ट्रेडर्स, शहाऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी तेरा सदतीस.
गोदावरी नर्मदा कावेरी सर्वमंजन क्षिप्रा नेत्रवती महासुवर्णगिरी ख्याताचे अगंडिकी पूर्णा पूर्ण जल समुसहित महागंगा हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. कुंकुम सौभाग्य गणेशाय नमः. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. देवकी चाणूरमर्दनं देवकी परमानंद फुले ठेवा त्याच्यावरती. पुष्पं समर्पयामि, धूपं समर्पयामि. स्वाहा तत्तस्य विदूरेणं भर्गो देवस्य धीमहि प्रचोदयात्. अक्षता घाला त्याच्यावरती. अक्षतायं श्री गोविंदाय नमः. गोपाल श्रीकृष्णाय नमः. श्री सरस्वती ह्याच्यावरती जर अक्षता ठेवा. श्री सरस्वती पूजनं समर्पयामि. कुंदे तुषारहारधवलाया शुभ्रवस्त्रावर फुले ठेवा. या कुंदे तुषारधवलाया शुभ्रवस्त्राय नारद श्वेतपद्मासन ब्रह्मांच शंकर सदा समापाद सरस्वती भगवती जय सरस्वती पूजनं समर्पयामि. कृष्ण महालक्ष्मी पूजनं. ते कलश पूजेवरती अक्षता व्हा लांबनच. कलश पूजेवरती सत्यनारायण फोटोवरती लांबण वाहावायं सर्व देवता कुलदेवता इष्टदेवता ग्रामदेवता साधरे नमः. श्रीकृष्णाय नमः. लक्ष्मीनारायणभ्यो नमो भूर्भुवः स्वः तत्तस्य विदूरेणं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. हस्तप्रक्षालं समर्पयामि. महाप्रसाद पंचामृतं समर् श्रीकृष्णार्पणमस्तु. त्याच्यासोबत ते पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा. व्यानसप्रक्षालं महाप्रसादं समर् श्रीकृष्णार्पणमस्तु. नारायणाय श्री सत्यनारायण महाप्रसादं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः तत्तस्य विदूरेणं ते ओळ.
इथे गणपतीला आपण लावतो, दिलेला फोटो कलशाय नमः, सांगतो देवताभ्यो गोविंदाय नमः, शनिवे नमः. ठेवा सगळं दोघांच्या बरोबर ठेवा. हा, ते जरा आता आरतीच्या पलीकडे सरकून ठेवा, व्यवस्थित बसा तुमच्या बाहेर. हा, व्यवस्थित बसा. पंधरा मिनिट बसावं लागतं, दहा पंधरा मिनिटात कुठं. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. ते कुंकूच कोणतं आलं तर लावायला पाहिजे. हा, नाव म्हणलं मुकेश.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.